नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या ज्या अ, हॉटेलमध्ये थांबलो होतो, आता हे आपला शॉप इथं समोर पाहायला मिळते. बघू शकता, अतिशय छान सुंदर असं हॉटेल आहे आणि मॅनेजमेंट बी व्यवस्थित आहे आणि रेट पण रिझनेबल आहे. रिजनेबल आहे. Okay okay. आणि बघू शकता, अतिशय इथं सुंदर जे बीच आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतं. असं नक्षीकाम आहे पूर्ण हॉटेलमध्ये, आपल्या प्रत्येक गेल्यानंतर पाहायला मिळते.
शो पीस.
सो पीस सो पीस
रेट पण रिजनेबल आहे.
आणि रेट योग्यमध्ये आपल्याला, हां, एकदम ओकेमध्ये रेट आहे हॉटेलचं.
सर्व्हिस पण मस्त आहे.
आणि आपण तुम्हाला कार्ड पण दाखवू, आल्यानंतर तुम्ही अवश्य भेट द्या.
लाईव्ह आलंय. ये रे म्हणा, ये इकडं म्हणा.
हा कार्तिकला आमच्या छोटे छोटे चित्र काढायचं भरपूर नाव आहे आणि समुद्र किनारी चित्र काढतोय. कसं काय चाललंय कार्तिक, बरं वाटतंय का? यो तर मित्रांनो, पाहू शकता छोटे छोटे बच्चे जे आहेत ते कसे खेळतात. बघू शकता, एक असा मोठा बोधगा पडलाय आणि पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप प्रमाणात आहे. आणि हा समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळत आहे. हा ही प्राची आणि ह्याचं नाव काय? अरे प्रिन्स. आणि हा तुझं नाव काय?
शिव शिव काना काना.
काना. आणि हा कार्तिक. बघू शकता मातीमध्ये काय तयार करायला लागलाय, डिझाईन तयार करतो. एक छोटासा डोंगर तयार केलेला आहे आणि फुल एन्जॉय चालू आहे. हा पहा समुद्र किनारा आणि गोवा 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 गोवा. शोडे शोडे. हा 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 हा. ही किल्ला बघून झालाय आणि आम्ही आता आमची गाडी जी आहे तिकडे चाललेलो आहे. किल्ला लय मोठा आहे, माणसं बारकी झाली आता. बाबा पार मिळव काढा व्हिडिओ.